ही लोकशाहीची हत्या आहे. तो व्हिडिओ मी घेतलेला आहे, मी तो ट्विट करणार आहे आणि इलेक्शन कमिशनकडे मी न्याय मागणार आहे. कोणीही पैसे वाटू नये या मताची मी आहे. ही सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे, कुणाच्या खोक्यांनी नाही. भ्रष्टाचार तुम्हाला माहितीये काय परिस्थिती आहे राज्यात, महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार, हे सगळे विषय आज भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही, त्याच्यामुळे बोलत राहतात. पण ठीक आहे, एवढा अधिकार आहे. आणि जसं आदरणीय पवार साहेब म्हणले तसं मी प्रांजळपणे म्हणते, जर कुठलीही सत्ता नसताना आदरणीय पवार साहेब एवढं करू शकत असेल तर तेवढं बीजेपीने मान्य करावं. ह्याच्यातून पुन्हा पुन्हा स्पष्ट होतं की देवाभाऊंकडे काही विकासाचं नाही, भ्रष्टाचार त्यांच्याच गळ्यामध्ये आता लॉकेट झालेला आहे. महागाई प्रचंड, बेरोजगारी प्रचंड, भ्रष्टाचाराचं लॉकेट देवाभाऊंनी गळ्यात घातलेलं आहे आणि विकास तर काही केलेलाच नाहीये, कारण का सगळा वेळ घरं फोडा, पक्ष फोडतच आहे. त्याच्यामुळे आज देवाभाऊंकडे दुसरा काही राहिलेलंच नाहीये. त्याच्यामुळे रामकृष्ण हरी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.